Ajit पवारांनी चिंतन शिबिरामध्ये कार्यकर्त्यांना ज्या काही सूचना दिलेल्या आहेत, जे काही खडे बोल सुनावलेले आहेत त्याबाबतची, पक्षापेक्षा मंत्र्यांना इतर कामं जास्त असतील तर ती पदं मोकळी करू असं अजितदादांनी म्हटलंय. आजच्या नागपुरातल्या चिंतन शिबिरामध्ये अजितदादांनी मंत्र्यांसह पदाधिकाऱ्यांचे सुद्धा कान टोचले. काही जण कामं न करता केवळ दिखावा करतात असं देखील अजित पवार म्हणाले. ज्या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद मिळालंय त्या जिल्ह्यात जावंच लागेल, केवळ झेंडावंदन आणि ध्वजारोहणासाठी जिल्ह्यात जाऊ नका अशा शब्दात अजित पवारांनी मंत्र्यांना सुनावलं.
वेळेला महत्त्व दिलं पाहिजे, वेळेमध्ये आलं पाहिजे. बरेच जण आम्ही 9:30ला झेंडावंदन केलं, परंतु काही काही जण थोडेसे उशीर आले. खरं तर आता पुढच्या वेळेस वेळे कितीला आहे ते सांगितल्यानंतर माझ्या मनात आलं, आपण जर असं केलं तर काय होईल की 9:30ला होतं आणि सुरू झालं, 9:30ला दरवाजा बंद करायचा. विमान कसं असतं, 6ला टेक ऑफ, विमान बंद होतं, ती मागे राहा नाही तर पुढं राहा. एकदा कळू द्या ना कुणाला त्याचं किती गांभीर्य आहे. एक दिवस पक्ष तुम्हाला सांगतो की वेळेत या, तरी देखील आपल्याला त्रास होतो काहींना. मला तर वेळेचा कधीच त्रास होत नाही. मी परवा बीडला सकाळचा 6:30ला कार्यक्रम केला आणि कार्यक्रमाला लोक होती. म्हणजे जे कार्यक्रम सकाळी काहीचे असतात ते देखील आपण घेऊ शकतो. हे अनुभव मी माझ्या राजकीय जीवनात घेतला. पुणे जिल्ह्यात पण बऱ्याच जणांना माहिती आहे. माझं म्हणणं असं आहे की जबाबदारी आपल्या सगळ्यांच्यावर आल्यावर त्या जबाबदारीचं भान ठेवलं पाहिजे. प्रत्येकाचा, Ajit पवारांच्या सहित सगळ्यांचा ह्या आठवड्यातले 3 दिवस कुठले मुंबईत, ते बाकीच्या 4 दिवसात त्याला एखादा दिवस त्याच्या स्वतःच्या मतदारसंघाकरता किंवा आणखीन कशा करता, आणि बाकीचे त्यांनी पक्षाकरता द्यायचे. मी आज निर्वाणीचा सांगतो, जर पक्षाच्या पेक्षा मंत्री महोदयांना काहींना इतर कामं जास्त असतील तर ते पद आपण मोकळं करूया आणि दुसऱ्याला कुणाला देऊया, म्हणजे तरी कळेल. जर आता नुसतं शिबिर घेऊन चालणार नाही, आज शिबिरामध्ये जे निर्णय होतील त्याची अंमलबजावणी करण्याच्या करता संघटना तर संघटनेचं काम करेलच. ज्यांना ज्यांना ज्या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद मिळालेलं आहे त्यांना तिथं जावंच लागेल. ते फक्त 1 मे, 15 ऑगस्ट, 26 जानेवारी नाही, त्या दिवशी तर जावंच लागेल. कधी कधी काही मंत्री जातात, परंतु तो जिल्हाध्यक्षालाही विचारत नाही, तिथं बघत पण नाही, त्याच्याशी बोलत पण नाही. अरे बाबांनो, तो आपल्या परिवारातला एक घटक आहे, असं करू नका.
आता तसं आपल्याला करून चालणार नाही. माझ्यासहित सगळ्यांना ज्या काही छोट्या मोठ्या चुका होत असतील त्या दुरुस्त कराव्या लागतील, नाहीतर खुर्ची खाली करावी लागेल. एवढीच नोंद आपण सगळ्यांनी घ्या. आपण म्हणजे मंत्री महोदयांनी, सगळ्यांनी नाही. त्याच्यामुळं आमदार पण जरा खुश झाले असतील, करा करा काहीतरी कमी करा. <laughs>
आणखी तपशील आपण घेणार आहोत. प्रतिनिधी संदीप राजगोळकर आपल्याशी जोडले गेलेत त्यांच्याकडून. संदीप, आता Ajit Pawar नेमकं काय म्हणाले आपण बघितलं चिंतन शिबिरातून मंत्र्यांसाठी हा एक निर्वाणीचा इशारा खरं तर अजित पवारांनी दिलेला आहे. काय नेमक्या प्रतिक्रिया या सगळ्या संदर्भात उमटताना तिथं पाहायला मिळाल्या?
रिद्धी, खरं तर उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांची कार्यशैली असेल किंवा भाषणशैली असेल ही कायम चर्चेत असते आणि ती वेगळी त्यांची स्टाईल असते आणि ती स्टाईल आज नागपूरमध्ये पार पडत असलेल्या या चिंतन शिबिरामध्ये पाहायला मिळाली.
हम्म
9:30 वाजता Ajit Pawar ध्वजारोहणासाठी पोहोचलेले होते.
हम्म
त्यावेळेला कार्यकर्त्यांची संख्या थोड्या प्रमाणात कमी होती, त्यामुळे पहिल्यांदा त्यांनी कार्यकर्त्यांना भाषणामधून थेट कानपिचक्या दिलेल्या आहेत. काही वेळापूर्वीच हे नागपूरमधल्या या हॉलमध्ये हे भाषण झालेलं आहे आणि त्या भाषणामध्येच त्यांनी आमदार आणि खासदारांना मंत्र्यांना देखील एक प्रकारचा दम दिलेला आहे असं म्हणता येईल.
हम्म
प्रामुख्यानं मंत्र्यांना दिलेला आहे. आपण जर भाषण नीट पाहिलं तर मी निर्वाणीचा सांगतो असं म्हटलेलं आहे त्यांनी. इशारा हा शब्द जरी त्यांनी गाळलेला असला तरी अजित पवारांच्या शैलीत सांगायचं झालं तर हा एक इशाराच म्हणावा लागेल मंत्र्यांना, कारण प्रफुल्ल पटेल यांनी थोड्या वेळापूर्वी भाषण केलं होतं आणि त्यांनी थेट नाराजी व्यक्त केली होती की 3 पालकमंत्री हे आमच्या विदर्भातल्या जिल्ह्यांमध्ये येतच नाहीत, तुम्ही फक्त पर्यटनाला येऊ नका, विकासासाठी या, तिथल्या जिल्हाध्यक्षाला DPDCच्या मिटिंगला विश्वासात घ्या आणि मग निर्णय घ्या, अशी थेट मागणी किंवा जे म्हणजे खंत जी आहे ती प्रफुल्ल पटेल यांनी मांडलेली होती त्यांच्या भाषणामधून आणि त्याचाच आधार घेत Ajit Pawar यांनी सांगितलं आहे जर पक्षापेक्षा आणि कार्यकर्त्यांपेक्षा त्यांना जर द्यायला वेळ नसेल मंत्र्यांकडे आणि जर मंत्र्यांकडे इतर कामं जास्त असतील पक्षापेक्षा तर थेट त्यामध्ये बदल करावा लागेल असा निर्वाणीचा इशारा म्हणता येईल सगळ्याच मंत्र्यांना Ajit Pawar यांनी दिला आहे आणि त्यामुळे आमदार खुश होतील असं देखील त्यांनी जाहीरपणे भाषणात म्हटलेलं आहे.
जी हम्म जी अगदी अगदी निश्चित.
खरं तर.
संदीप, धन्यवाद या सगळ्या सविस्तर तपशिलांसाठी.